नमस्कार मंडळी, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुगाच्या डाळीचे आप्पे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथे एक कप मुगाची डाळ घेतली होती आणि वन फोर्थ कप पोहे घेतले होते. हे मी चार तासांसाठी भिजवून घेतले होते. याच्यामधलं पाणी काढून मी ही डाळ निथळून घेतलेली आहे. ही डाळ आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. ही डाळ आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. जर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये हे आप्पे बनवायचे असतील तर हेच प्रमाण तुम्ही दुप्पटही घेऊ शकता. याच्यामध्ये आपण चार ते पाच हिरव्या मिरच्या घालणार आहोत आणि एक इंच आलं. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्ती करू शकता. दोन चमचे लिंबाचा रस, चवीनुसार मीठ आणि हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. इथे मी आपली डाळ आणि पोहे छान असे बारीक वाटून घेतलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता हे मिश्रण आपलं असं तयार झालेलं आहे. याच्यामध्ये मी वरून पाणी अजिबात घातलेलं नाही. डाळीच्या ओलाव्यामध्येच हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. जर गरज वाटली तर तुम्ही ते दोन ते तीन चमचे डाळीमध्ये पाणी घालून ते मिक्सरला वाटून घेऊ शकता. आणि छान असं मिश्रण आपलं हे तयार झालेलं आहे. एका बाउलमध्ये आपण हे मिश्रण काढून घेऊयात. यामध्ये आता आपण काही भाज्या घालणार आहोत. मी ते अर्धी शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, ती आपण इथे घालून घेऊया. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. एक वाटी बारीक चिरून घेतलेला कोबी. लहान मुलांना कोबी खायला अजिबात आवडत नाही, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीनं त्यांना कोबी खाऊ घालू शकता. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि या सर्व भाज्या आपण या मिश्रणामध्ये एकजीव करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या घालू शकता आणि भाज्यांचं प्रमाण कमी जास्तही करू शकता. इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हे मिश्रण आपल्याला असं हवं आहे. यामध्ये आता आपण एक चमचा इनो घालणार आहोत. तुम्ही इनोऐवजी बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा देखील वापरू शकता. याच्यावरती आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे इनो लगेच ॲक्टिवेट होतो आणि हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इनो व्यवस्थित मिक्स झाला तरच आपले आप्पे छान फुलतील, नाहीतर आपले आप्पे फुलणार नाहीत. त्यामुळे व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे आपल्याला असं हवं आहे. याचे आता आपण आप्पे तयार करायला घेऊयात. गॅसवरती मी आधीच आप्पे पात्र गरम होण्यासाठी ठेवून दिलं होतं. आप्पे पात्र छान गरम झालेलं आहे. याला आता आपण तेल लावून घेऊयात. व्यवस्थित सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आता आपण जे मिश्रण तयार केलं होतं ते घालून घेऊयात.
मी इथे एक एक चमचा प्रत्येक याच्यामध्ये घालून घेत आहे. याच्यामध्ये आपल्याला जास्तही मिश्रण घालायचं नाही, एक एक चमचाच घालायचा आहे, म्हणजे त्यांना फुलण्यासाठी ही जागा शिल्लक राहते. व्यवस्थित प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा, खूपच मस्त होतात हे आप्पे आणि खायलाही छान लागतात. तुम्ही हे आप्पे मुलांसाठी डब्यासाठी बनवू शकता किंवा सकाळच्या नाश्त्यासाठीही बनवू शकता किंवा मुले शाळेतून आल्यानंतर त्यांना छोटी मोठी भूक लागते त्यासाठीही तुम्ही हे बनवू शकता. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही संध्याकाळी ही डाळ भिजत घालू शकता आणि सकाळी नाश्त्यासाठी हे आप्पे बनवू शकता. वरूनही आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे आपले आप्पे छान असे सुटले जातील, भांड्याला चिकटले जाणार नाहीत. याच्यावरती झाकण ठेवून हे आपल्याला दोन ते तीन मिनटं खालच्या साईडून भाजून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटांनंतर आपल्याला आप्पे चेक करायचे आहेत आणि ते पलटून घ्यायचे आहेत.
गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हे आप्पे भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम जर मोठी ठेवली तर आप्पे वरून करपले जातात आणि आतून कच्चे राहतात. त्यामुळे गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहेत आणि दोन्ही साईडून अलटून पलटून व्यवस्थित आप्पे भाजून घ्यायचे आहेत. इथे आपले आप्पे छान असे भाजले गेलेले आहेत, एकदम सुंदर असा कलर आलेला आहे. हे आप्पे आता आपण काढून घेऊयात. ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा.
आप्पे बनवताना याच्यामध्ये आपण पोहे वापरल्यामुळे हे आप्पे खाताना घशामध्ये अजिबात दाटल्यासारखे होत नाहीत, एकदम मऊ आणि लुसलुशीत होतात. हे आप्पे तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता, खूपच मस्त लागतात. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.